नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका प्रभाग क्रमांक 2 शिवशाहू विकास आघाडी प्रचारात ही आघाडी. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीचे रणधुमाळ पेटले असून सर्वच पक्ष आपली ताकद अजमावण्याकरिता आघाडी व युतीच्या माध्यमातून उतरले आहेत. ह्याच पार्श्वभूमीवर इचलकरंजी महानगरपालिका प्रभाग क्रमांक 2 शिवशाहू विकास आघाडी उमेदवार यास्मीन तासगावे, सौ पद्मा सावर्तकर, रणजित जाधव, परवेज गैबान यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 2 मधील लक्ष्मीनगर परिसरातील महिला व नागरिकांच्या घरी जाऊन गाठीभेटी घेऊन प्रचार करण्यात आला. तर याप्रसंगी नागरिकांच्याकडून शिवशाहू विकास आघाडीच्या प्रचारार्थ उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तर याप्रसंगी उमेदवारांनी प्रभागातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही दिली. यावेळी सानिया परवेज गैबान, तनुजा रणजित जाधव, मुस्कान गैबान, ज्योतिरादित्य जाधव, रेश्मा शिंदे, शालन दळवी, तनुजा जहागीर हुसेन मकानदार, कविता सावर्तकर आदींसह शिवशाहू आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.